ही भेट अनपेक्षित असल्याचं स्पष्टीकरण काँग्रेसकडून देण्यात येत आहे. मात्र कट्टर प्रतिस्पर्ध्यांची अनपेक्षित भेट निवडणुकीपूर्वी कशी असू शकेल हा प्रश्न साहजिकच निर्माण होतो. सुशीलकुमार शिंदे हे शिवराज पाटील चाकूरकर यांना भेटण्यासाठी गेल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांची भेट झाल्याचा दावा काँग्रेसनं केलाय. मात्र आंबेडकर आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीनं सोलापूर शहरात राजकीय चर्चांना उधाण आलंय. दोन दिवसांपूर्वी पार्क स्टेडियम इथं वंचित बहुजन आघाडीच्या झालेल्या सभेत प्रकाश आंबेडकर यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर लगेचच ही भेट झाली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर, काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे आणि भाजपकडून डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सोलापूर लोकसभेसाठी येत्या अठरा एप्रिल रोजी मतदान होत आहे.